तुमच्या सगळ्यांच्या जे मनात आहे तुमच्या सगळ्यांच्या जे मनात आहे तेच होणार.
एक नंबर.
पोलीस खात्याला जे काय करायचंय ते करून दे, जो कायदा लावायचा आहे ते लावून दे, जी शिक्षा द्यायची ते देऊन दे. ज्या दिवशी तो शिक्षा संपून बाहेर येईल त्यानंतर जास्त काळ जिवंत राहणार नाही. कारण का ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या. कारण का ही आमच्या आंबेडकर समाजाची यशस्वी, तिचं नाव अगर यास्मीन असतं तर आता हे उरण पेटलं असतं आतापर्यंत.
एक नंबर.
काय आम्ही सहन करायचं हे काय कुठे लिहिलेलं नाही. सर्व धर्म समभावचा ठेका फक्त आम्हीच घेतलेला नाही.
याच्या पुढे याला घरात घुसून.
बोलण्यापेक्षा ज्या दिवशी कराल, केल्यानंतर फोन कराल, त्या दिवशी मानेल.
बरोबर आहे, बरोबर आहे.
कारण का हिंदू समाज म्हणून आपण अगर आपल्या स्वतःसाठी अगर उभा राहिलो नाही तर हे जिहादी उद्या घरातली मंदिरं पण उचलून घेऊन जातील, एक लक्षात ठेवा. मी काय इथे नुसतं सांत्वन करण्यासाठी आणि पोलिसांना भेटून फोटो आणि मीडियामध्ये करण्यासाठी आलेलो नाही. मी आपल्या सगळ्यांना हे आवर्जून मला सांगायचं आहे, पोलीस खातं म्हणून, सरकार म्हणून जे काय करायचं आहे, जी काय शिक्षा द्यायची आहे ते देणारच. पण ही काय नुसतं एका त्या दाऊद शेख पुरता विषय नाहीये. हा आपल्या हिंदू समाजाला, आपल्या धर्माला संपवण्याचा एक फार मोठा कट आहे, एक लक्षात ठेवा. 2047 पर्यंत, 2047 पर्यंत या देशाला इस्लाम राष्ट्र बनवण्याचा निर्धार या जिहाद्यांनी केलेला आहे आणि त्यासाठी हिंदूंची जनसंख्या कमी कशी करायची तर त्याचा एकमेव मार्ग आहे लव जिहाद. आणि या लव जिहादच्या निमित्ताने अशाच आपल्या भगिनींना अशा पद्धतीने फसवायचं आणि अशा पद्धतीचं त्यांचं आयुष्य संपवायचं. पण त्यांचे कोणी भडवे अगर या गर्दीमध्ये उभे असतील तर त्यांनी हेही लक्षात ठेवावं की हा विषय इथपर्यंत संपणार नाही.
बरोबर आहे, एक नंबर.
हा विषय इथपर्यंत संपणार नाही. तुमको चुन चुन के मारेंगे. तेव्हा कोण येणार नाही, तेव्हा कोण येणार नाही मस्जिदीतून तुम्हाला लोकांना वाचवण्यासाठी. म्हणून ही जी काय हिंमत,
ये देश है वीर शिवाजी का,
ही जी काय हिंमत जी दाखवली आहे, आमच्या हिंदू समाजाला जे आव्हान देण्याचा जो प्रयत्न केलाय, यापुढे ह्याचा बदला आम्ही निश्चित पद्धतीने घेऊ. हा शब्द आहे तुम्हाला प्रत्येकाला मी देऊन जातोय. आम्ही तुमच्या समोर आपल्याला किती वाटलं तर हे आपल्याला किती वाटलं तर हे आपलं तरी आपलं हे जिहादी आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान मानत नाही, ते शरिया कायदाच मानतात.
जय श्रीराम.
आणि त्यांच्या कुराणमध्ये महिलेचा काय महत्व आहे जरा पानं फिरकून बघा आणि मग बघा हे लोकांची ही नाव का चालली आहे. मी उलवावासियांचा खरं मनापासून अभिनंदन. निर्णय घेतलाय त्या लोकांनी की नाही व्यवहार करायचा या जिहादांबरोबर. मी माझ्या उरणवासियांना पण सांगेन, बस करा आता यांच्यावर व्यवहार. हे लोकांना जोपर्यंत तुम्ही भीक मागायला लावत नाही ना तोपर्यंत यांची ही नाटकं बंद होणार नाही, लक्षात ठेवा. आणि तुम्ही काही चिंता करू नका, तुम्ही काही जे जे पोलीस खातं असो सरकार असो, हे आमच्या हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे. कोणी तुमच्याकडे वाकड्या नजरेने डिपार्टमेंट मधून पाहणार नाही, हा शब्द हा नितेश राणे तुम्हाला देतो. फक्त हिंदू समाजाची ताकद पडवायला तिथे आणण्याची जबाबदारी
रस्त्यात कापून फेकलं पाहिजे त्याला पण.
एवढे वार माझ्या बहिणीच्या, एवढे वार माझ्या बहिणीच्या शरीरावर आणि चेहऱ्यावर केले ना, त्याच्यापेक्षाही दुप्पट वार त्याच्या शरीरावर होतील, एवढा शब्द तुम्हाला या निमित्ताने देतो. आम्ही काय कायदा हातात घेणारे लोक नाही आहोत, पण आमच्या माता भगिनींच्या पर्यंत पोहोचण्याची कोण हिंमत करेल तर त्या वडव्यांना जिवंत न ठेवण्याचा पण आमच्या धर्मामध्ये सांगून ठेवलेला आहे.
हात वरती केला ना.
म्हणून यापुढे आपल्याला मी एवढेच निमित्त विनंती करेन, पोलीस ते आपलं काम करायचे ते करतीलच, पण तुम्ही आपल्या पद्धतीने जागृत राहा, आपली भीती निर्माण करा. कोणीही आपल्याकडे वाकड्या नजरेने पाहिलं तर त्याचे डोळे जागेवर राहता कामा नये, एवढी दहशत हिंदू समाजाची तयार झाली पाहिजे. कारण ही अगर यशस्वी नाही पण यास्मीन असती ना, तिकडला एकही हिंदू जिवंत राहिला नसता. आपण नुसतं भाषण करत बसलोय, घोषणा देत बसलोय, पण हिंदू समाज म्हणून जसं आज आपल्या बहिणी वाकड्या नजरेने पाहिलंय, आपल्या आंबेडकरी समाजाची हक्काची तरुणी होती, त्याच पद्धतीने कोणी यापुढे वाकड्या नजरेने बघण्याची हिंमत होता कामा नये. ही शपथ या निमित्ताने तुम्ही घ्यावी, एवढीच विनंती मी तुम्हाला या निमित्ताने करतोय. काय चिंता करू नका, आम्ही सगळेजण तुमच्या बरोबर आहोत, एवढाच विश्वास तुम्हाला या निमित्ताने देतो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय भीम, जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र.